नृसिंहवाडी श्री दत्त मंदिर आजपासून भाविकांच्या दर्शनासाठी खुलं. गेले चार पाच दिवस पावसाने दिलेली पूर्ण उघडीप, कोयना धरणातून पूर्णतः बंद करण्यात आलेला विसर्ग यामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदीचा पूर ओसरलाय. यामुळे गेले सात दिवस पाण्याखाली असलेले नृसिंहवाडीचं श्री दत्त मंदिर आज रविवारी सकाळी साडेनऊ वाजता भाविकांच्या दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. सर्वात जलद, सर्वात अचूक असलेल्या शिवार न्यूजनं शनिवारी रात्रीच नृसिंहवाडीचे दत्त मंदिर रविवारी सकाळी दर्शनासाठी खुलं होण्याची बातमी प्रसारित केलेली होती. यामुळं आज रविवार सुट्टीचा दिवस असल्यानं हजारो भाविक दर्शनासाठी आले. सोमवार सव्वीस ऑगस्ट रोजी येथील दत्त मंदिरात कृष्णेचं पाणी शिरल्यानं मंदिर पाण्याखाली गेलेलं होतं. आज रविवारी सकाळी मंदिरातील सर्व पाणी ओसरलं. पुरामुळे मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात गाळ येऊन साचला होता. श्री दत्त देवस्थान मार्फत मंदिरासह घाट परिसराची मोठ्या प्रेशरनं पाणी मारून स्वच्छता करण्यात आली. ब्रह्म ब्रह्मवृंदानी मनो मनोहरी पादुकांवर मंत्रोपचारासह महापूजा केली. पाणी ओसरल्यानं तब्बल सात दिवसानं आज रविवारी सकाळी साडेनऊ वाजता श्री दत्त मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलंय. दरम्यान या मोसमात जुलैमध्ये दोन वेळा व ऑगस्टमध्ये एकदा असे तीन वेळा श्री दत्त मंदिर पाण्याखाली गेलं होतं. यामुळे हजारो भाविकांना दक्षिणद्वार स्नान पर्वणीचा लाभ घेता आला. आज रविवार सुट्टीचा दिवस असल्यानं नृसिंहवाडी मंदिरात श्री दत्त दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.